आता एक ब्रेकिंग न्यूज येते मतदानाच्या टक्केवारी संदर्भात. राज्यामध्ये तब्बल दहा मंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी घसरली आहे. तशी आकडेवारीच आता समोर आली आहे. यामध्ये प्रामुख्यानं फडणवीस, अजित पवार, वळसे पाटील, लोढा यांचा समावेश आहे. तर विखे पाटील, सामंत आणि सावेंच्या मतदारसंघामध्ये सुद्धा घसरण झाल्याची आकडेवारी समोर येते. दरम्यान नेमकं कोणत्या मतदारसंघामध्ये मतदानाचा किती टक्का घटलाय आपण सविस्तर पाहूया. तर देवेंद्र फडणवीसांच्या दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघामध्ये शून्य पूर्णांक पंच्याऐंशी टक्के इतका मतदानाचा टक्का घसरलाय. तर अजित पवारांच्या बारामती या मतदारसंघामध्ये शून्य पूर्णांक सहासष्ट टक्के मतदानाचा टक्के टक्का हा घसरलाय. तर दिलीप वळसे पाटलांच्या आंबेगाव या मतदारसंघामध्ये तब्बल सात पूर्णांक अठरा टक्के मतदान कमी झालंय. तर मंगलप्रभात लोढा यांच्या मलबार हिल या परिसरामध्ये चार पूर्णांक तेहतीस टक्के मतदानाचा टक्का घसरलाय. तर राधाकृष्ण विखे पाटलांच्या शिर्डी या मतदारसंघामध्ये तीन पूर्णांक तीन टक्के मतदान यंदा घटलेलं आहे. तर उदय सामंतांच्या रत्नागिरी या मतदारसंघामध्ये दोन पूर्णांक चोवीस टक्के मतदान घटलंय. तर अतुल सावेंच्या मतदारसंघामध्ये सुद्धा मतदान घटलेलं आहे. शिवाय आदिती तटकरे यांचा श्रीवर्धन मतदारसंघ आहे, त्यामध्ये शून्य पूर्णांक अडतीस टक्के इतका मतदानाचा टक्का घसरलेला आहे. तर तानाजी सावंतांच्या भूम परांडा या मतदारसंघामध्ये शून्य पूर्णांक एकोणीस टक्के इतका मतदानाचा टक्का घसरलाय. तर धर्मराव बाबा आत्राम यांच्या अहेरी या मतदारसंघामध्ये सुद्धा शून्य पूर्णांक एक इतका टक्का मतदानाचा घसरलाय.